नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे Payment भरणा चालू झालेला आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी आपला Payment भरणा भरून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात Payment भरणा कसा करायचा. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यानंतर सर्च ऑप्शन मध्ये मागेल त्याला Solor असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर येथे आपल्याला फर्स्ट Link ओपन होईल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला तीन रेषा दिसतील, त्या तीन रेषावर क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी सर्व्हिस या ऑप्शन मध्ये जायचं आहे. या ऑप्शन मध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला apply, application current status, make payment, तर ऍप्लिकेशन करंट स्टेटस या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला आपला बेनिफिशरी ID विचारला जातो, तो एंटर करून घ्यायचा आहे. तो एंटर करून घेतल्याच्या नंतर येथे सर्च या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्व आपली डिटेल्स ओपन होईल. त्यानंतर खाली असं स्क्रोल करायचं आहे आणि प्रोसीड टू Payment असा या ठिकाणी आपल्याला पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. या ऑप्शन वरती क्लिक करायचा आहे आणि आपला अर्जाचा भरणा करून घ्यायचा आहे.